नमस्कार मित्रांनो, माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला चैतन्य दिसत असेल.
कुठे कुठे आलाय चैतन्य?
काय
कुठे आहे चैतन्य? कवाशी का आलाय? फोन बिन नाही केला त्यांनी येणार आहे म्हणून? किती वाजता आलाय?
अरे ते टकुरेचे तेज तेज चैतन्य तुझ्यासाठी व्हिडिओ नाही हो, माझ्या फॅन फॉलोअरसाठी माझ्या.
म्हणजे तेज आणि चैतन्य सोबत आलेत का? तेज त्याचा फ्रेंड आहे का?
अयो गप्प गप, शांत राहतो. तर माझ्या चेहऱ्यावरची तेज आहे, चैतन्य आहे, या गोष्टीचा राज मी तुम्हाला आज सांगणार आहे. खाली दाखवा, आपला ब्रेकफास्ट काय असतो हे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे दूध एक गिलास भरून, त्याच्यानंतर हे आहेत काजू, हे आहेत बदाम, हे आहेत खारका, हे आहे पिस्ता, हे आहे अंजीर. एक गोष्ट याच्यामध्ये राहिली ती म्हणजे काळे मनुके, ते पण आहेत पण मला ते सापडले नाही, म्हणून मी हे प्लेटमध्ये घेऊन असा माझा रोजचा दैनंदिन आहार माझा हा असतो. ह्याच्यानंतर मी दुपारी लंच लंचमध्ये थोडंसं दोन तीन चपाती, त्याच्यानंतर दही भात, चिकन आणि थोडंसं काकडी वगैरे खातो. त्यानंतर मी माझं डिनर माझं डिनर एकदम सॉफ्ट असतं, डाळ भात आणि थोडंसं आपलं नॉर्मल आहार संध्याकाळचं. तर या अशा पद्धतीचं माझं सगळ्या गोष्टी असतात. आणि तुम्हीही असे माझं जे मला फॉलो करतात असाल तर माझे डाएट प्लॅनसुद्धा तुम्ही फॉलो करा, जेणेकरून
म्हणजे तुमची बी अशी ढेरी सुटन.
जेणेकरून तुम्हालाही तुमच्या चेहऱ्यावरती तेज चैतन्य दिसू शकतंय. तर चला आता वेळ वाया घालवायचा नाही, आपण आता व्हिडिओ संपून टाकूया. Okay, thank you very much. Okay, झाला
झाला व्हिडिओ. हो झाला. अय कुठं कुठं आहे? खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
का?
हे सगळं दुकानदाराकडून मोजून आणले, पाच मिनिटासाठी द्या म्हणलं, घरी दाखवून आणते आणि असलं चांगलं वाटलं तर दुसरं आणायला. हे वापस द्यायचं. एवढं होय खायला महागाचं पैसे आहेत का?
टे टेस्टिंगसाठी आणलं होय?
टेस्टिंगसाठी नाही आणलं, फक्त दाखवायला आणलंय की बाबा हे असलं असलं आहे म्हणून. मी त्यांना खोटं बोलून आणले. तू म्हणलं व्हिडिओसाठी पाहिजे, पैसे तर नव्हते. मग मी म्हणलं मी काय करते, घरी दाखविते आणि तुम्हाला वापस आणून देते म्हणून आणले, व्हिडिओसाठी आणलंय ते.
हां, दूध
दूध बी नाही, दूध ते शिवांशला आणले पप्पांनी, ते त्याला द्यावं, दिवसभर ठेवावं लागते, त्याला लागतं दिवसभर.
तिच्या आईला मी म्हणलं खायला आणलंच काय की तो,
नाही नाही, ते तुम्ही म्हणलं व्हिडिओला लागते म्हणून घेऊन आले. म्हणलं तुम्हाला पाचच मिनिटात आणून देते वापस.
मग आता खायचं नाही का ते?
नाही, ते सगळं मोजून आणले, चार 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 आणले.
मग दे इकडे, मी देऊन येतो.
नको नको, मी येते देऊन.
का मग मी दिलं काय होईल?
नका, मी येते.
व्हिडिओ चालू आहे काय?
नाही, बंद केलाय.
मला वाटतं दुपारी काय करणार खायला आता,
दुपारी काय नाही, रात्रीची शिळी चपाती आणि चटणी. चटणीला शेंगदाण्यात भुरकी चटणी.
आणि संध्याकाळी?
संध्याकाळी काय, संध्याकाळी पाणी पिऊन झोपायचं. जा मग आता.